जय श्रीराम. लव जिहादसारख्या घटना आपल्या या हिंदुस्थानामध्ये वारंवार घडत आहेत. आपण त्या न्यूज चॅनलवर, सोशल मीडियावर पाहतोय देखील. मात्र या गोष्टी समोर येऊनसुद्धा आपल्या हिंदू मुली त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकतात आणि आपला जीव गमावतात, आपला परिवार गमावतात. हे जिहादी लोक सलीम, अब्दुल, सलमान ही आपली ओळख लपवून हिंदूंचा धागा हातामध्ये घालून, हिंदूंची ना नावे वापरून आपल्या मुलींना मुलींसोबत मैत्री करतात आणि त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात. त्यांच्यासोबत अश्लील चाळे करतात, अश्लील व्हिडिओ करतात, अश्लील फोटो काढतात आणि त्याद्वारे त्यांना ब्लॅकमेल करतात. त्यांच्यासोबत लग्न करून त्यांना इस्लाम धर्म स्वीकारायला सांगतात. जर स्वीकारत नसतील त्यांची हत्या करतात, त्यांचे पस्तीस तुकडे करून बॅगमध्ये भरून जंगलामध्ये फेकून देतात. किंवा लग्न झालं तर त्यांचे सोबत मुलं जन्माला घातल्यानंतर त्यांना मारून टाकतात. अशी कितीतरी उदाहरणं आपण गुगलवर पाहू शकता, यूट्यूबवर पाहू शकता. तरी हिंदू मुलींना एक विनवणी असेल की अशा मुलांपासून, अशा जिहादी तरुणांपासून सावध आपण राहिलं पाहिजे. आपला जीव महत्त्वाचा आहे, आपला परिवार महत्त्वाचा आहे, हे समजून आपण घेतलं पाहिजे. आपली कितीतरी मोठी हिंदूंची परंपरा आहे, ती लक्षात घेऊन आपल्या आईवडिलांचा विचार करून आपण कोणाशी मैत्री करावी, कोणाशी लग्न करावं या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आपला जीव, आपला परिवार जर आपल्याला महत्त्वाचा वाटत असेल तर तेवढा आपण विचार करून त्या गोष्टी केल्या पाहिजेत. नाहीतर भरपूर अशी उदाहरणं आहेत की या लव जिहादमध्ये अडकून त्यांनी आपला प्राण गमावला आहे, शरीराचे तुकडे तुकडे झालेत. जय श्रीराम, जय हनुमान.